मंत्री साहेब इथं आहेत, आज बजबळकर साहेब आहेत, आपले सिनियर मॅनेजर साहेब आहेत. आज साहेब हे जर आपण आता ह्या मंदिराच्या मागे जाऊन वास्तव जर बघितलं तर अक्षरशः माणसाचं कातडं सोलवटून टाकल्यावर जशी माणसं हाय अशी थडग्या उभारल्यासारखी होतात तशा पद्धतीनं सगळ्या ऊसाची सगळ्या पिकाची अवस्था इथं झाली. अक्षरशः जवळपास पाच दहा वर्ष शेतकरी महागारी गेलाय आणि सगळ्यात जास्त नुकसान या ठिकाणी ह्या रामहिंगणी गावातलं झालंय. आज हा योगायोग म्हणायचा का हा नियतीनं घडवून आणलेला प्रकार म्हणायचा मला माहित नाही. पुराचाही तो तडाखा आणि पुरानंतर आज पुराला पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी विजयादशमीच्या दिवशी ज्या श्रीराम प्रभू श्रीरामांनी विजय प्राप्त केला त्या प्रभू श्रीरामांच्या विजयाच्या दिवशी ज्या गावाच्या नावातच राम आहे त्या रामहिंगणी गावामध्ये आपण पूरग्रस्तांसाठी मायेची चादर तुम्ही आज आणली की मला माहिती आहे की हे फक्त सांकेतिक आहे. बँक ऑफ इंडियाचे जे काही उद्योजक असतील किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांनी उभे केलेले उद्योजक असतील, साहेब आपलाच एक कस्टमर आहे बजबळकर साहेबांचा साहेबांनाही माहिती आहे माने म्हणून, त्याची मुरगाची फॅक्टरी आहे साहेब, तो दोन टन मुरगास पूरग्रस्तांसाठी द्यायला तयार झाला कारण आपल्या बँकेने त्याला उभं केलं. म्हणजे ही एवढी माणसं उभी राहिली. त्याच्यामुळं ही सगळी वयस्कर माणसं आहेत साहेब, जवळजवळ पासष्ट सत्तर वर्षांची वय आहे त्यांचं. साहेब त्यांच्या आयु कारकिर्दीमध्ये त्यांच्या आजन्म त्यांनी कधी एवढं पाणी बघितलं नाही आणि ते म्हणतात की आमच्या वडिलांनी आम्हाला ज्या कथा सांगितल्या त्या कथेमध्येही कुठं पाणी आम्हाला एवढं दिसलं नाही.
तीनशे वर्षापासून.
त्याच्यामुळं त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरच्या वेदना आपण जाणल्या आणि मायेची चादर यांच्या अंगावर पांघरण्यासाठी तुम्ही आमचे बजबळकर साहेब असतील, सिनियर मॅनेजर साहेब असतील आणि हा सगळा एंटायर स्टाफ देसाई, किरण किरण मॅडम, साबळे साहेब, ही जी सगळी मंडळी या ठिकाणी आली ही खरं तर आपण तालुक्यामध्ये आला.